सद्गुरू लॉंड्री ड्रायक्लीनर्स &वॉशर्स या शॉपमध्ये ड्रायक्लिनिंगचे कपडे सुकवण्यासाठी पुरुष भरती सुरू आहे. तसेच शॉपच्या रिसेप्शनमध्ये अकाउंटिंग आणि लिखाणासाठी लेडीज भरती सुरू आहे. आकर्षक पगार दिला जाईल. कामाची गरज असलेल्या लेडीज आणि जेंट्स यांनी पुढील दिलेल्या मोबाईल क्रमांकावर संपर्क करावा. मोबाईल नंबर 9822427880. श्री अशोक शेठ डुकरे. आमचा पत्ता: एकलहरे, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. सद्गुरू लॉंड्री ड्रायक्लीनर्स &वॉशर्स. आमच्याकडे उपलब्ध असलेल्या सुविधा: washing, barcoding, dry cleaning, sari roll pressing, steam press, जलद घरपोच सेवा. आमच्याकडे वाजवी दरामध्ये हॉटेलचे, लॉजिंगचे, मंडप कंपनी, हॉस्पिटलचे, हॉस्टेलचे आणि सर्व प्रकारचे कपडे अत्याधुनिक मशीनद्वारे धुवून आणि इस्त्री करून मिळतील. तसेच घरपोच सेवा सुद्धा उपलब्ध आहे. ग्राहकांचे समाधान आणि आपल्या कपड्याची योग्य काळजी व चमक हेच आमचं स्लोगन. एकदा याल तर पुन्हा पुन्हा याल. वेळेत सुविधा, तत्पर गुणवत्तापूर्ण सुविधा. संपर्क: श्री अशोक बापूराव डुकरे, जुना पुणे नाशिक महामार्ग, एकलहरे, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे व शाखा क्रमांक 2, कळंब, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक 9822427880 व 9860153653. धन्यवाद.